मानवी जीवनात जेवढे रंग, चव आणि भावना महत्त्वाच्या असतात, तेवढीच आरोग्याची गोडीही आवश्यक आहे. परंतु या गोडीवर मधुमेह नावाचा आजार जेव्हा सावली टाकतो, तेव्हा आयुष्याची गोडी कडवट होते. विज्ञान, औद्योगिकीकरण आणि आधुनिक जीवनशैलीच्या प्रगतीसोबतच वाढणाऱ्या या व्याधीने आज जगभरातील कोट्यवधी लोकांना आपल्या विळख्यात घेतले आहे. या वाढत्या आरोग्य समस्येबाबत लोकांमध्ये जागरूकता निर्माण व्हावी यासाठी दरवर्षी 14 नोव्हेंबर हा दिवस जागतिक मधुमेह दिन म्हणून साजरा केला जातो. हा दिवस फक्त एका आजाराशी निगडीत नाही, तर तो माणसाला स्वतःच्या जीवनशैलीबद्दल आत्मपरीक्षण करण्याची संधी देतो. नमस्कार मंडळी, Aika Ho Aika मराठी पॉडकास्टमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. आज 14 नोव्हेंबर म्हणजेच जागतिक मधुमेह दिनानिमित्त आपण मधुमेह ह्या रोगाविषयी व त्या रोगापासून मुक्त कसे व्हायचे ह्याबद्दल जाणून घेणार आहोत. जागतिक मधुमेह दिनाची सुरुवात 1991 साली आंतरराष्ट्रीय मधुमेह महासंघ म्हणजेच इंटरनॅशनल डायबिटीज फेडरेशन IDF आणि जागतिक आरोग्य संघटना वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन WHO यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आली. जगभर वाढत्या मधुमेहाच्या प्रकरणांकडे लक्ष वेधण्यासाठी आणि लोकांना प्रतिबंधात्मक उपाययोजना शिकवण्यासाठी हा दिवस साजरा करण्याची परंपरा सुरू झाली. 14 नोव्हेंबर ही तारीख निवडण्यामागेही एक प्रेरणादायी कारण आहे, कारण हा दिवस इन्सुलिन या जीवनदायी औषधाचा शोध लावणाऱ्या डॉक्टर फ्रेडरिक बँटिंग यांच्या जन्मदिनानिमित्त साजरा केला जातो. इन्सुलिनच्या शोधामुळे मधुमेहग्रस्तांना नवे जीवन मिळाले आणि वैद्यकीय इतिहासात एक नवा अध्याय लिहिला गेला. मधुमेह म्हणजे नेमके काय हे समजून घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. साध्या भाषेत सांगायचं झाल्यास मधुमेह हा एक असा चयापचय विकार म्हणजेच मेटाबॉलिक डिसऑर्डर आहे, ज्यामध्ये शरीरातील इन्सुलिन या संप्रेरकाचे म्हणजेच हॉर्मोनचे प्रमाण कमी होते किंवा त्याचा परिणामकारक वापर होत नाही. इन्सुलिनचे कार्य म्हणजे रक्तातील ग्लुकोजचे प्रमाण नियंत्रित ठेवणे, परंतु जेव्हा हे नियंत्रण ढासळते तेव्हा रक्तातील साखरेचे प्रमाण वाढते आणि त्यातून मधुमेह निर्माण होतो. मधुमेह प्रामुख्याने दोन प्रकारचा असतो. प्रकार 1 मधुमेह म्हणजेच type1diabetes, जो प्रामुख्याने बालपणात आढळतो आणि इन्सुलिनच्या पूर्ण अभावामुळे होतो, आणि प्रकार 2 मधुमेह type2diabetes, जो जीवनशैलीतील बिघाडामुळे प्रौढ व्यक्तींमध्ये जास्त प्रमाणात दिसून येतो. मधुमेह होण्याची कारणे अनेक आहेत. अनियमित आहार, अतिसाखरेचे सेवन, शारीरिक हालचालींचा अभाव, मानसिक ताण, स्थूलता म्हणजेच ओबेसिटी, धूम्रपान व मद्यपान या सवयी, तसेच अनुवंशिक घटक यांचा या आजारावर मोठा प्रभाव असतो. एकदा मधुमेह झाला की तो आयुष्यभराचा साथीदार बनतो, पण काळजी घेतल्यास तो नियंत्रणात ठेवता येतो.
मात्र दुर्लक्ष केल्यास मधुमेह अनेक गंभीर दुष्परिणाम घडवून आणतो, जसे की हृदयरोग, मूत्रपिंड निकामी होणे, अंधत्व, मज्जातंतूंची हानी, जखमा बऱ्या न होणे इत्यादी. हळूहळू तो शरीरातील प्रत्येक अवयवांवर परिणाम करतो आणि आयुष्याची गुणवत्ता कमी करतो. जागतिक मधुमेह दिनाचे उद्दिष्ट केवळ या आजाराविषयी माहिती देणे नाही, तर लोकांना त्यावरील प्रतिबंधात्मक उपाय अंगीकारण्यासाठी प्रेरित करणे हे आहे. या दिवशी आरोग्य संस्था, रुग्णालये आणि शाळा महाविद्यालयांमध्ये विविध आरोग्य शिबिरे, जनजागृती मोहिमा, रक्तातील साखर तपासणी शिबिरे आणि माहितीपर कार्यक्रम आयोजित केले जातात. अनेक देशांमध्ये निळा वर्तुळ म्हणजेच ब्लू सर्कल हे या दिवसाचे प्रतीक म्हणून वापरले जाते, जो एकात्मता, आशा आणि आरोग्याचे प्रतीक आहे. मधुमेह टाळण्यासाठी काही सोपे परंतु परिणामकारक उपाय आपण दररोजच्या जीवनात सहज अंगीकारू शकतो. सर्वप्रथम संतुलित आहार घ्यावा, म्हणजे भरपूर भाज्या, फळे, धान्ये, प्रथिने आणि कमी साखरयुक्त पदार्थ खावेत. तयार पदार्थ, फास्ट फूड आणि सॉफ्ट ड्रिंकपासून दूर राहावे. नियमित व्यायाम हा मधुमेहावरील सर्वात प्रभावी उपाय आहे. दिवसातून किमान 30 मिनिटे चालणे, सायकल चालवणे किंवा योगाभ्यास करणे आरोग्यासाठी उपयुक्त ठरते. मानसिक ताण कमी ठेवणे, पुरेशी झोप घेणे, धूम्रपान व मद्यपान टाळणे आणि नियमित आरोग्य तपासणी करणे हेही तितकेच आवश्यक आहे. विशेषतः ज्यांच्या घरात मधुमेहाचा इतिहास आहे त्यांनी अधिक दक्षता बाळगणे गरजेचे आहे. मधुमेह हा केवळ वैयक्तिक आरोग्याचा प्रश्न नाही, तर तो समाजाच्या आर्थिक आणि सामाजिक आरोग्यावरही परिणाम करतो. एकदा मधुमेह झाल्यावर औषधोपचार, तपासण्या आणि विशेष काळजी यामुळे खर्च वाढतो. त्यामुळे आरोग्य व्यवस्थेवरही ताण येतो. म्हणूनच या दिवसाचे महत्त्व केवळ आजाराच्या उपचारात नाही, तर त्याच्या प्रतिबंधात आणि जनजागृतीत दडलेले आहे. थोडक्यात, जागतिक मधुमेह दिन आपल्याला केवळ साखरेच्या प्रमाणावर लक्ष ठेवण्याचा संदेश देत नाही, तर तो आपल्याला जीवनशैलीत संतुलन राखण्याची शिकवण देतो. आधुनिकतेच्या स्पर्धेत आपण स्वतःच्या आरोग्याची किंमत देतो आणि मग ती गोडी हळूहळू कडू बनते. त्यामुळे आजच्या दिवशी आपण सर्वांनी ठरवूया, गोड जीवन जगायचे पण साखरेच्या ओझ्याविना. कारण आरोग्य हीच खरी संपत्ती आणि त्या संपत्तीचे रक्षण करणे हेच जागतिक मधुमेह दिनाचे खरे उद्दिष्ट आहे. तर मंडळी, आजच्या पुरते एवढेच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली दिलेल्या कॉमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Aika Ho Aika मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.